डांबरीला लागून जमीन आहे सुंदर. जर तुम्हाला बघायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनल मध्ये. मी आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे 9 एकराचा डांबरी टच आणि एक नाही मित्रांनो, दोन डांबरी टच, दोन डांबरी टच असलेला हा 9 एकराचा बागायत होणारा प्रोजेक्ट. हा आहे आपला 9 एकराचा बागायत होणारा प्रोजेक्ट. आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनासारखी शेती करू शकता. आपण मालकांच्या विनंतीस मान देऊन आपण हे क्षेत्र आपल्या चॅनलवरती आणलेलं आहे. क्षेत्र राहत नाही मित्रांनो, 2-8 दिवसामध्ये या क्षेत्राचा व्यवहार होणार. क्षेत्र अगदी सुंदर आहे, क्षेत्र एकदम छान आहे. तुम्ही हा समोर बघताय, सर जरा तिकडे कॅमेरा फिरवा. जमिनीचा 18 लाख 20 लाख रुपये या ठिकाणी रेट आहे पर एकर. ही जमीन आहे टोटली जिरायत, जिरायतच्या लेवलने किंमत आहे. आणि ही तुम्ही जर किंमत ऐकली तर तुम्हाला मित्रांनो अक्षरशः धक्का बसेल. किंमत आहे फक्त मित्रांनो 14 लाख रुपये एकर. बारामती तालुक्यामध्ये तुम्हाला कुठं क्षेत्र या ठिकाणी मिळणारच नाही. हा तुम्हाला आपला वादा चॅनलचा वादा असेल. रेट आहे 14 लाख रुपये एकर, अगदी स्वस्त रेट आहे मित्रांनो. बारामतीपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर. आणि ही तुम्ही समोरची प्रॉपर्टी बघताय मित्रांनो, ती आहे अगदी डांबरी टच म्हणजे डांबरी टच. आणि आपल्या समोर आहे रेल्वेचा ट्रॅक सबस्टेशन समोरचा आहे. आणि या समोर तुम्ही जर पाहत असताना तुम्ही या क्षेत्रापाशी आल्यानंतर तुम्हाला ह्या डांबरी टच असणारं क्षेत्र बारामतीमध्ये पहिल्यांदाच माझ्या मते दोन दोन डांबरी असणारं क्षेत्र हे तुम्हाला बघायला मिळतंय. आणि तुम्ही पाहताय समोर मित्रांनो, ही डांबरी आहे. आणि डांबरी तुम्हाला मी झूम करून दाखवतो, डांबरीचं क्षेत्र आहे, कशा प्रकारचं क्षेत्र आहे ते. ही डांबरीचा पॉइंट आहे मित्रांनो, जिथं आपली गाडी चालली, गाडी स्टॉप सध्या आता समोर गाडी आहे, तिथून पासून ते क्षेत्र आपलं ह्या लाईनने एकदम असं समोर समोर आहे. आणि इथपर्यंत आपण जर आला तर इथून पासून परत तुम्हाला असंच डांबरीने तुम्हाला पुढे पुढे जायचंय. आणि डांबरी टच असणारं क्षेत्र हे दुर्मिळ ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. खरं पाहायला गेलं तर तुम्हाला अशा प्रकारची जमीन मार्केटमध्ये जास्त तुम्हाला बघायला मिळणार नाहीये, कारण बघायला मिळेल पण तुम्हाला दोन दोन डांबरी असणारी जमीन तुम्हाला मिळणं इम्पॉसिबल आहे. या ठिकाणी पाहताय मित्रांनो, क्षेत्र अगदी सुंदर आहे, निसर्गाचं वातावरण खूप छान आहे. तुम्हाला ॲज it is म्हणजे तुम्हाला आता सध्या तर क्षेत्र हे एक तुम्हाला जिरायत म्हणून घ्यावं लागेल आणि याला पाण्याचा सोर्स पण करू शकतो आपण. असं काही क्षेत्र असं काही वेगळ्या पद्धतीचं नाहीये, अगदी एकदमच जिरायत करायचं तुम्हाला असा इकडचा पट्टा नाहीये. तुम्ही समोर जो पाहताय तो आहे रेल्वेचा ट्रॅक, म्हणजे आपली बारामती दौंड या मार्गे जाणारी रेल्वे तुम्ही या ट्रॅकवरती आपली येते. आणि ह्या ट्रॅकचा तुम्हाला मी झूम करून दाखवतो. या ट्रॅकवरून आपली बारामतीपासून दौंडला जाणारी रेल्वे इथून जाते. आणि समोर समोर तुम्ही जर पाहिलं आपल्या क्षेत्रासमोर म्हणजे आपल्या 9 एकराच्या जमिनीसमोर मित्रांनो हा असा प्रकारचा सबस्टेशन आहे. म्हणजे हे अशा प्रकारचं सबस्टेशन हे लाईटचं असतं, हे लाईटचं सबस्टेशन आपल्या समोर आहे आणि त्याचा आणि आपल्या क्षेत्राचा थोडासा अंतर जवळ आहे. म्हणजे माझ्या मते एक 100 फूट पण नसेल मित्रांनो, 100च्या प्लस फुटावरती आपलं हे क्षेत्र आहे. आणि आपल्या क्षेत्राला टोटली पूर्णपणे माझ्या मते असा इकडनं जर आपण बघायला गेलो तर तो पांढरा जो खांब आहे, हा समोरचा पांढरा खांब तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हा समोरचा पांढरा खांब, तिथून पासून ते आपलं क्षेत्र डांबरीला आहे. आणि टोटली असा अँगल जर आपण बघितला पूर्वेला, ते 300-400 फुटाचा फ्रंट आपल्याला पूर्वेला आहे. आणि असंच आपण जर पुढे असंच आपण दक्षिणेला गेलो तर दक्षिणेचा फ्रंट हा अगदी आपला माझ्या मते एक थोडासा क्रॉप झाला इथं आपला फ्रंट. म्हणजे ही समोरची दिसते का बॉर्डर मित्रांनो, ही समोरची जी बॉर्डर आहे ही बॉर्डर, आणि इथून पर्यंत आपण थोडं पुढं पुढं असं जातोय, इथून थोडं पुढं गेलं की त्या गाडीपर्यंत टू व्हीलर गाडी जी आहे तिथपर्यंत आपला फ्रंट नाहीये. आणि ती टू व्हीलर गाडी जर सोडली तर तिथून पुढे परत आपला फ्रंटच फ्रंट आहे मित्रांनो. म्हणजे तुमच्या ह्या क्षेत्राला दोन ठिकाणापासून फ्रंट आहे. आणि तुम्हाला त्या गाडीपासून पण तुम्हाला एंट्री करायची असेल आपल्या जमिनीमध्ये तर तुम्हाला तिथून पण तुम्हाला 20 फूट रस्ता मिळेल. आणि 20 फूट रस्ता आणि आपलं क्षेत्र म्हणजे डांबरी आणि आपलं क्षेत्र हे अगदी माझ्या मते एक 20 ते 30 फुटाचं अंतर असेल. एक सपोज आपण 50 फूट धरूया, 50 फुटाचा एक अंतर असेल आपल्या क्षेत्रापर्यंत येण्यासाठी. तुम्हाला दोन्ही साईडनी डांबरी आहे. आणि ही समोर जो पाहताय आपल्या जमिनीमध्ये 9 एकरामध्ये आपल्या जमिनीमध्ये हा समोर आहे तो टावर आहे. आणि ह्या टावर आपल्या जमिनीतून गेलेला आहे. मग याच्यामुळेच ह्या जमिनीची किंमत स्वस्त आहे. ऍक्च्युली बारामती सारख्या ठिकाणी, बारामती म्हणजे हे इन फ्युचर जिल्हा होणारं गाव आहे. आणि हे गाव कधी जिल्हा होईल, हे शहर, हे तालुका, सॉरी गाव म्हणत नाही, हा बारामती तालुका जिल्हा कधी होईल याची कोणाला कल्पनाच नाहीये. पण हे अगदी सत्य आहे, एक ना एक दिवस तो विषय होईल, पण आपण नंतरच बोलूया ते विषय पुढचे पुढं. तर हा जो टावर आहे ना मित्रांनो, हा टावर आपल्या जमिनीतून एकदम थोड्या साईडने कडने गेलेला आहे. म्हणजे जमिनीच्या थोडंसं अगदी 100 फुटाच्या अलीकडनं आपला हा टावर गेलेला आहे. त्याच्यामुळे ह्या जमिनीची किंमत थोडीशी स्वस्त आहे. पण तुम्हाला जर त्या डांबरीपासून आणि टावरच्या खालून पासून जर तुम्हाला जर रोड टाकायचं म्हटलं तर तुम्ही तुमची जमीन सेव्ह करू शकताय. म्हणजे तुम्हाला इन फ्युचर काय प्लॉटिंग टाकायचं म्हटलं, काय करायचं म्हटलं तर तुम्ही या ठिकाणी प्लॉटिंग करू शकता. तुमची शेती पण उत्तम प्रकारे करू शकता. आणि आसपासच्या शेतकरी दादांनी एक नंबर असा हिरवागार निसर्ग केलाय, दुसरा काश्मीर ह्याला म्हणता येईल. अशा प्रकारे त्यांनी आपल्या शेजारी बांधकरी जे आहेत त्यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. अशा ठिकाणी यांनी एकदम हिरवागार निसर्ग केलेला आहे, यांचं हार्दिक अभिनंदन असेल. जर आपल्या बांधकऱ्यांची जर नारळाची झाडे असतील, मला सांगा मका असेल, तुमचा ऊस असेल, तुमची ज्वारी बाजरी असेल, आपल्या बांधकऱ्यांचा गहू असेल, तर नक्कीच मित्रांनो आपला पण या ठिकाणी गहू असणारच. कारण तुम्ही जेवढं या क्षेत्रामध्ये राबताल, तुम्ही एवढं क्षेत्र जो डेव्हलप करताल त्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. त्याच्यामुळं या शेतकऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा ह्यांच्या मनुष्यबळ कमी असल्यामुळं या शेतकऱ्यांनी ही जमीन डेव्हलप केलेली नाही. म्हणजे या कोणाचे असंख्य प्रॉब्लेम असतील, कोणाचे काय प्रॉब्लेम असतील, पण शेती एकदम सुंदर आहे, शेती एकदम छान आहे.